आणि बातमी तर सविस्तर पाहूया. या क्षणाला मोठी राजकीय घडामोड ती म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भातील मला सरकारमधून मोकळं करावं, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. लोकसभेच्या पराभवाची जबाबदारी माझी असल्याचं देखील Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. तर पराभवाची जबाबदारी स्वीकारत सरकारमधून मोकळं करण्याची विनंती पक्ष नेतृत्वाकडे Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. अगदी काही वेळापूर्वी Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे मोठं वक्तव्य केलंय.
किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेली आहे, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल.
तर अगदी काही वेळापूर्वी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषद घेत अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. मात्र महत्त्वाचं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचं ते हे आहे, मला सरकारमधून मोकळं करा असं Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात या पत्रकार परिषदेतले महत्त्वाचे मुद्दे आणि ही पत्रकार परिषद किती महत्त्वाची आहे या सगळ्या संदर्भात विश्लेषण करण्यासाठी जय Maharashtra चे प्रसाद काते सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद सर, अगदी काही वेळापूर्वी तुम्ही हे सगळं विश्लेषण केलेलं आहे, मात्र हे वक्तव्य Devendra Fadnavis यांचं किती महत्त्वाचं आहे आणि सरकारमधून ते बाहेर पडले तर या संपूर्ण सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे का, तुम्हाला काय वाटतंय?
तेजस, महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यायला लागेल की या सरकारमध्ये सर्व काही आलबेल आहे का याचा प्रश्नाचं उत्तर आत्तापासून शोधावं लागेल. गेल्या काही काळामध्ये सातत्यानं सर्व काही आलबेल राहावं याच्यासाठी जी व्यक्ती प्रयत्नशील होती, किंबहुना ज्यांच्यावर भाजपानं जी जबाबदारी दिली होती ते होते Devendra Fadnavis. आणि Fadnavis आंनी या सर्व काही आलबेल ठेवण्याच्या मध्ये आलेल्या अपयशाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. दुसरा यातला महत्वाचा मुद्दा, ज्या वेळेला Devendra Fadnavis स्वतः असं म्हणतात की पक्ष संघटनेसाठी काम करायची गरज आहे, त्यावेळेला ते असंही अधोरेखित करतात की जे विद्यमान पक्ष संघटनेला देण्यात आलेलं नेतृत्व आहे ते अपयशी ठरलं आहे, म्हणून त्यांना सूत्र स्वतःकडे घ्यावी लागत आहेत. तिसरा मुद्दा, संपूर्ण राज्यसत्तेतली जबाबदारी ही पक्ष म्हणून आणि पक्षाचे नेता म्हणून त्यांच्याकडे दिली होती. मात्र जे नवे दोन भिडू भाजपानं सोबत घेतले तेच वरचढ झाले आणि भाजपाचा सर्वसामान्य कार्यकर्ता सत्तेत असूनही सत्तेपासून दूर राहिला, हे आपण सत्य स्वीकारायला हवं. याची कदाचित जाणीव आता त्यांना झालेली दिसतीये. आत्ताच्या घडीला त्यांनी घेतलेला निर्णय हा शहाणपणाचा निर्णय जरी असला तरीही संपूर्ण राजकीय परिस्थिती पाहता 115 ते 120 आमदारांचा पाठिंबा असलेला नेता सत्तेत नसणं याचा अर्थ राज्य सरकारच्या स्थिरतेला आव्हान मिळण्यासारखं आहे. आपल्याला यातून भविष्यातले संकेत मोजावे लागतील आणि ते संकेत म्हणजेच राज्यातल्या सरकारच्या अस्थिरतेची सुरुवात असेल. तेजस,
अगदी सर, याला जोडून एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करायचा आहे तुम्हाला. या वक्तव्यावरून Fadnavis यांच्याकडून राजीनाम्याचे संकेत पाहायला मिळतात का? दुसरं म्हणजे Fadnaviसांची उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी होतीये का? आणि त्यांनी ह्या पत्रकार परिषदेमध्ये अजून दोन महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केलेले होते जे प्रचारामध्ये विरोधकांनी उपस्थित केलेले होते, ते म्हणजे मित्र पक्षांसह समन्वयाचे काही प्रश्न निर्माण झालेत असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे आणि नरेटिव्हचा खूप मोठा फटका युतीला बसलाय.
आपल्याला आठवत असेल तर पहिल्या दिवसापासून ते या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करायला तयार नव्हते. दुसरा मुद्दा, प्राप्त स्थितीत ते काम करत असले तरी पण त्यांना त्यांना जे काही स्वातंत्र्य मिळणं अपेक्षित होतं तेही मिळत नसताना आपण पाहिलेलं आहे आणि ते अत्यंत स्वाभाविक आहे, कारण प्रत्यक्षात उपमुख्यमंत्री असं कोणतंही पद नसतं, ती केवळ एक राजकीय सोय असते. केवळ आणि केवळ मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि इतर सर्व मंत्री असतात. जेव्हा प्रशासन चालवण्याची आणि हाकण्याची जबाबदारी येते तेव्हा त्यातला समन्वय हा अत्यंत गरजेचा असतो, कारण सगळ्यांची लक्ष निर्धारित असावी लागतात. राज्यात नवं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जी परिस्थिती आणि समीकरणं बनली त्या दोन्ही प्राथमिक घटक पक्षांची लक्ष वेगळी होती. शिंदे गटाचं लक्ष वेगळं होतं, भारतीय जनता पार्टीचं लक्ष वेगळं होतं. परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची तेव्हा झाली जेव्हा यामध्ये तिसरा भिडू अजित पवार यांच्या रूपानं आला. तिथे समन्वयाच्या संदर्भातली पहिली ठिणगी पडली. वरिष्ठ पातळीवरचं समन्वय आणि वरिष्ठ पातळीवरच्या समन्वयानं निघालेले आदेश हे खाली पाळण्याबाबत, त्यांच्या अंमलबजावणीबाबत संघटना पातळीवर सर्वाधिक आव्हानं उभी ठाकली. भाजपाचा सामान्य कार्यकर्ता यामुळे कमालीचा दुखावला गेलेला आहे.
जिथे जिथे अजित पवारांबरोबर संघर्ष झाला, पवारांबरोबर संघर्ष झाला, तिथे तिथे पवारांनाच नेता मानण्याच्यासाठी कार्यकर्ते तयार नव्हते. तरीही केवळ मन मारून अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे. उदाहरणार्थ बारामतीमध्ये कांचन कुल यांना मागच्या निवडणुकीत जेवढी मतं मिळाली तेवढीच जवळपास मतं सुनेत्रा पवारांना या निवडणुकीत मिळाली आहे. मग जर अजित पवार हे करिश्माई नेते असतील तर अतिरिक्त मतं त्यांना का मिळवता आली नाही, असा प्रश्न भाजपाचा कार्यकर्ता म्हणून उपस्थित अनेक ठिकाणी केला जातोय. या संपूर्ण समीकरणांमधून समोर आलेलं गणित तेजस लक्षात घ्यायला हवं. ते म्हणजे असं की भारतीय जनता पार्टी सर्वाधिक मोठा पक्ष असून सर्वाधिक उपेक्षित राजकारण सध्या Maharashtra त करतोय. परिणामी संघटनेत आलेलं नैराश्य, शैथिल्य हे निवडणुकीच्या निकालाला कारणीभूत ठरलंय. आत्ताच्या घडीला जर स्थिती सुधारली नाही तर 6 महिन्यांनंतर भाजप औषधाला सुद्धा Maharashtra त मिळणार नाही, हे भय आणि कदाचित हीच स्थिती नेतृत्वाच्या लक्षात आलेली असावी, म्हणून Fadnavis आंनी दुसऱ्यांदा नेतृत्वाकडे मागणी केली आहे की त्यांना सरकारमधून मोकळं करा. यापूर्वी सुद्धा त्यांनी हीच भूमिका घेतली होती, तेव्हा त्यांना दटावून सत्तेत जाण्यास सांगितलं गेलं होतं. आता मात्र त्यांनी पुन्हा त्यांच्या भूमिकेला अधोरेखित करायचा निर्णय घेतलेला आहे. मात्र इथून पुढचा प्रश्न तेजस आणखी महत्वाचा आहे, तो असा की ही त्यांची मागणी Fadnavis आंची पूर्ण होईल का?
अगदी अगदी प्रसाद सर सोबतच राहा. आपल्यासोबत अमोल मिटकरी आहेत, त्यांना आपण प्रश्न विचारूया. अमोलजी, माझा आवाज ऐकू येतोय तुम्हाला?
हॅलो हॅलो,
हा अमोलजी, माझा आवाज ऐकू येतोय का?
हा मी कोंडाजी मामा आवड बोलतोय. बोला. राष्ट्रवादी काँग्रेस.
अमोल मिटकरी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोलजी, माझा आवाज ऐकू येतोय का? आवाज येत असेल तर फक्त हो सांगा मला. अमोल मिटकरी यांच्याकडे जाऊया. सर, अजून एक मुद्दा या पत्रकार परिषदेतला मला असं वाटतंय, या संपूर्ण पत्रकार परिषदेमधून पराभवाची जरी जबाबदारी Devendra Fadnavis यांनी अगदी मोठ्या मनानं स्वीकारली असेल, मात्र कुठेतरी काहीतरी चुकलंय हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. प्रसाद सर.
याच्यात त्यांच्या लक्षात ही परिस्थिती आली आहे असं पण आज समजायला हवं. प्राप्त स्थितीत ती त्यांच्या आधीच लक्षात आली होती, कारण तुम्हाला तेजस आठवत असेल, कधी नव्हे ते Devendra Fadnavis आंनी सुमारे 15 दिवसांपूर्वी मुंबईतल्या जागा वाटपावर जाहीर नाराजी व्यक्त केली होती. माध्यमांनी त्याकडे दुर्लक्ष केलं, पण एक अत्यंत जबाबदार आणि जागरूक माध्यम म्हणून आपण ती बातमी दाखवली होती.
बरोबर.
Fadnavis आंचं वक्तव्य होतं की मुंबईतल्या अमुक एक जागा आम्हाला लढायच्या होत्या, मात्र त्या आम्हाला मिळू शकल्या नाहीत.
असं त्यांचं त्यावेळचं वक्तव्य होतं. आम्हाला म्हणजे भाजपाला, आपल्याला नाही. तर ज्या वेळेला ते म्हणतात की त्यांना काही जागा लढायच्या होत्या आणि त्या मिळू शकल्या नाहीत, इथेच समन्वयाचा अभाव त्यांनी अधोरेखित केला. पण असं घडून सुद्धा परिस्थिती कशा पद्धतीनं तिथे ग्राउंड लेवलवर बदलली हेही आपल्याला लक्षात घ्या. ही कुठली जागा होती तर ती दक्षिण मुंबई होती आणि दक्षिण मुंबईमध्ये सर्वाधिक मतदान हे मंगलप्रभात लोढा यांच्या मतदारसंघात झालं. म्हणजेच भारतीय जनता पार्टीनं अरविंद सावंत यांच्या समोर देण्यात आलेला शिंदेच्या समर्थनातला अत्यंत कमकुवत उमेदवार जिंकण्याच्यासाठी प्राणपणानं प्रयत्न केले. दुर्दैवानं ते प्रयत्न यशस्वी झालेले नाहीत. पण दरवेळेला इतक्याच टोकाच्या भूमिका घेऊन राजकारण करता येत नाही हे आता सत्तेतल्या इतर घटकांना लक्षात घ्यायला हवं. म्हणून Fadnavis आंनी आज जो काही संकेत द्यायचा आहे तो दिलेला आहे.
अगदी प्रसाद सर, दुसरीकडे दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या दिल्लीमध्ये आहेत, मात्र उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या वक्तव्यासंदर्भात जेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारलं त्यावरती त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. एवढी मोठी घडामोड, मात्र मुख्यमंत्र्यांचं यावरती उत्तर नाहीये.
आत्ताच्या घडीला ते या संपूर्ण स्थितीत उत्तर देण्याच्या बाबतीत थोडीशी सावध भूमिका घेत असतील. याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा संवाद होणं शक्य नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यातला संवाद दुवा हा Devendra Fadnavis आहे. जेव्हा Devendra Fadnavis स्पष्टपणे असं म्हणतात की त्यांना सरकारमधून मोकळं करा, तेव्हा आपल्याला लक्षात घ्यायला हवं शिंदे अजित पवारांशी कोणत्या स्तरावर जाऊन बोलणार. आपल्याला आठवत असेल शिंदेंनी बंडच अजित पवारांच्या विरोधात केलेलं आहे. मग अजित पवारांच्या विरोधात बंड केलेला माणूस अजित पवारांशी परत बोलायला गेला तर अजित पवार आणि शिंदेच्या मधला संवाद संपर्क कसा स्थापित राहील जो पुढील 6 महिने हे सरकार टिकवू शकेल.
अगदी प्रसाद सर, जर ह्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये अनेक मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत, मात्र युतीला जो फटका बसलेला आहे तो दोन कारणांमुळे याच्यात त्यांनी स्पष्ट केलेला आहे. मात्र दुसरीकडे भाजपला मात्र मतदारांनी साथ दिलेली आहे हे देखील त्यांनी म्हटलंय. त्यांचं म्हणणं आहे की भाजप एनडीएला लोकांनी नाकारलं असं नाहीये, मात्र आमच्या अपेक्षेप्रमाणे आम्हाला मतं मिळाली नाहीयेत. त्यांनी संपूर्ण ह्या मतदारांची त्यांनी यादीच वाचून दाखवलेली आहे प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे आणि कारणीमीमांसा देखील केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की नाकारलं नाहीये, मात्र अपेक्षेप्रमाणे आम्हाला मतं मिळालेली नाहीयेत.
हे तसं पाहायला गेलं तर भाजपाचं दरवेळेचं उत्तर असतं आणि हे सगळ्यांचंच उत्तर असतं जेव्हा जेव्हा ते पराभूत होतात. जिंकलो की विजय हा अमुक अमुक नेत्यामुळे आणि तमुक तमुक कारणांमुळे झाला असं सांगितलं जातं. हरलो की प्रत्येक वेळेला मताचा टक्का कसा वाढतो आहे हे सांगितलं जातं. ही तात्कालिक कारणमीमांसा आहे, याकडे फारसं लक्ष विश्लेषक म्हणून आपल्याला द्यायची गरज नाही.
अगदी प्रसाद सर, पण आपण जरतरमध्ये आणि शक्यतांमध्ये बोलूया. जर पुढे आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं हे मोठं वक्तव्य आहे, पुढे काय होईल असं वाटतंय? पुढच्या सगळ्या राजकीय घडामोडी कशा घडतील असं तुम्हाला वाटतंय?
पुढील राजकीय घडामोडी वेगवेगळ्या टप्प्यांवरच्या आहेत. भाजपांतर्गत दोन टप्पे आहेत याच्यातले. पहिला टप्पा, देवेंद्र Fadnavis आंची मागणी मान्य होईल, ते पक्षात येतील आणि ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होतील, जे ते 2014 पूर्वी सत्ता आणण्याच्यासाठी होते. आता जर समजा हे नाही झालं तर त्यांना आहे तिथेच काम करत राहावं लागेल आणि प्राप्त स्थितीमध्ये त्यांना ते मन मारून करत राहावं लागेल. ही दुसरी बाब. याचा परिणाम काय होईल हा पुढचा मुद्दा. पुढचा मुद्दा विश्लेषणासाठी असा की संपूर्ण स्थितीमध्ये आत्ताच्या घडीला जेव्हा Fadnavis आंना काम मनाप्रमाणे करायला मिळत नसेल आणि करावं लागत असेल तर त्याचा सरकारच्या स्थिरतेवर 100% परिणाम होईल.
अगदी अगदी सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि केलेल्या विश्लेषणासाठी.